नमस्कार. काव्या ही जीवाला भेटायला आलेली असते आणि काव्या आता खूप चिडलेली असते. ती जीवाला म्हणते, जीवा तू टॅटू नाही जाळला आहेस, तू माझं अस्तित्व जाळलं आहेस. तुझ्याशी लग्न करून स्वप्न बघणारी काव्या आता संपली आहे. तू आता फक्त आणि फक्त ताईचा नवरा आहेस. प्रेम कसं करावं आणि प्रेम कसं करू नये हे सगळं तू मला शिकवलंस, त्याबद्दल धन्यवाद. आणि काव्या तिथून निघून जाते. आता जीवा हादरतो. आता जीवा हा एकटाच बसून रडत असतो. तेवढ्यात मिथुन काका येतात आणि मिथुन काका म्हणतात, काय झालं जीवा, आता का रडतोयस? तेव्हा जीवा म्हणतो, मला काव्या भेटायला आली होती आणि काव्या मला आता असं म्हणाली आहे, मी तिचं नाव नाही मिटवलं तर मी तिचं अस्तित्व मिटवलं आहे. आता ती फक्त म्हणते की मी तिच्या ताईचा फक्त आता नवरा आहे. माझ्याशी लग्न करून स्वप्न बघणारी काव्या आता संपली आहे, असं मला खूप काही बोलली. मला आता खूप वाईट वाटतंय. आता त्या दोघांचं बोलणं नंदिनी ऐकते आणि नंदिनी हादरून जाते. नंदिनी म्हणते, के म्हणजे काव्या, माझी काव्या, माझी काव्या आणि जीवाचं प्रेम होतं. ते ऐकून आता नंदिनी पूर्ण हादरून जाते. तिला काही करावं समजत नसतं. नंदिनी बाहेर येते आणि किचनमध्ये येऊन रडत असते. माझ्या काव्याचं आणि जीवाचं प्रेम होतं, पण दोघांनीही एका शब्दाने कोणाला सांगितलं नाही. का दोघांनी असं केलं? मी तर म्हणते दोन प्रेम करणारे एकत्र आले पाहिजेत, पण मी काय करू आता? असं म्हणून नंदिनी ही स्वतः घर सोडून निघून जाते. आता नंदिनीला खूप मोठा धक्का लागलेला असतो. नंदिनी ही घराच्या बाहेर येते. कुठे जावं काय करावं हे तिला समजत नसतं. ती जाऊन एका मंदिरामध्ये बसते आणि खूप विचार करत असते की काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं, तरीसुद्धा दोघांनी कोणालाच काही सांगितलं नाही. आणि काव्याचं नाव सगळ्यांना दिसावं म्हणूनच ती त्या दिवशी ट्रूथ अँड डेअरमध्ये जीवाला पोझिंग करायला सांगत होती आणि काव्याचं नाव मला दिसू नये म्हणूनच आज त्यांनी ते नाव जाळलं आहे. पण का, कशासाठी त्यांनी असं केलं? का मला सांगितलं नाही, आम्हाला सांगितलं नाही? हे जर घरच्यांना कळलं, पार्थला कळलं तर त्यांना केवढा मोठा धक्का बसेल. मलाच एवढा मोठा धक्का बसला आहे. नंदिनी खूप रडत असते. आता इथे जीवा मिथुन काकाच्या मिठीमध्ये रडत असतो. आता मिथुन काका म्हणतात, जीवा झालं गेलं ते आता विसरून जा, आता सगळं नव्याने सुरुवात कर. तर अजून नंदिनी आली कशी नाही म्हणून जीवा म्हणतो, मिथुन काका अजून नंदिनी रूममध्ये कशी आली नाही, कुठे आहे बघा ना. मिथुन काका म्हणतात बघतो. मिथुन काका किचनमध्ये येतात तर तिथे नंदिनी नसते. ते सगळीकडे नंदिनीला शोधतात पण घरभर त्यांना नंदिनी भेटत नाही. ते म्हणतात नंदिनी कुठे नाही आहे, नंदिनी कुठे गेली? मालिनीला विचारतात, पार्थला विचारतात, बघितली का? ते म्हणतात नाही. आता नंदिनी घरात कुठे नाही म्हणून सगळ्यांना टेन्शन येतं. आता मिथुन काका जीवाला येऊन सांगतात, अरे नंदिनी घरात कुठेच नाही आहे. तेव्हा जीवा म्हणतो काय, मग नंदिनी गेली कुठे, तिला फोन लावा. मग जीवा नंदिनीला फोन लावतो पण नंदिनी काही फोन उचलत नसते. आता घरात सगळ्यांना मोठं टेन्शन आलेलं आहे, नंदिनी कुठे गेली? पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.